धम्म सकाळ झाली, जागा तू हो.
37वी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद सध्याला चालू आहे आणि हा धम्म परिषदेचा दुसरा दिवस आहे आणि या धम्म परिषदेमध्ये मोठ्या संख्येने उपासक आणि उपासिका या ठिकाणी दाखल होतात आणि या धम्म परिषदेमध्ये महत्त्वाचं म्हणजे पुस्तकांचे स्टॉल मोठ्या प्रमाणामध्ये लागताना आपल्याला पाहायला मिळतात. एकंदर पाहायला गेलं तर वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं या ठिकाणी आलेली आपल्याला पाहायला मिळतात. हे रमाई नावाचं पुस्तक असेल, विद्यार्थ्यांनी जागरूक व्हा असं एक पुस्तक आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. खरंच वाचल्यानं माणूस सशक्त होतो, बुद्धिवान होतो आणि खूप काही शिकतो, हे महत्त्वाचं आहे. ज्यांनी हे पुस्तकाचं स्टॉल लावलं ते माझ्यासोबत आहे. संविधानाचं या ठिकाणी पुस्तकसुद्धा आहे. हे काका माझ्यासोबत आहेत. काय सांगाल, कुठून आलात तुम्ही?
आम्ही वसमतवरून आलो.
वसमतून. दरवर्षी येता?
दरवर्षी येतो सर.
कोणकोणत्या प्रकारचे पुस्तक आहेत?
माझ्याकडे भारताचं संविधान, माझी आत्मकथा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिला पुणे करारचा संपूर्ण इतिहास, the problem of rupee, Milind प्रश्न, शूद्रपुरी कोण होते, हे असे बाबासाहेबांचं साहित्य या ठिकाणी आणलेलं आहे.
होते एकंदर पुस्तकांची विक्री?
विक्री होती ना सर. सर, सर्वात जास्त जर म्हटलं तर या ठिकाणी बौद्ध समाज हा पुस्तक खरेदी करण्यासाठी जास्तीत जास्त या बावरी परिषदेमध्ये येत असतो आणि या धम्म परिषदेमध्ये फुटाणे लाह्याची विक्री न होता सर्व कोणीतरी एक ना एक तरी पुस्तक घेईल, 500चं घेईल, 200चं घेईल, पण समाजाचा असा ओढ पुस्तकाकडे खरेदीकडे जास्त आहे.
नक्कीच आपण पाहिलं तर वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं या ठिकाणी आलेली आपल्याला पाहायला मिळतात. एकंदर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे साहित्य होतं त्या असं वेगवेगळ्या लेखकाकडून लिहिलेली इथं आपल्याला पुस्तकं आलेले पाहायला मिळतात. एकंदर फकीरा नावाचं पुस्तकसुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. त्याचबरोबर आसूड, शेतकऱ्याचा आसूड नावाचं पुस्तक हे महात्मा ज्योतिराव फुले यांचं आपल्याला आलेलं एकंदर पाहायला मिळतं. यांनी ज्या प्रकारे सांगितलं त्या प्रकारे या बौद्ध धम्म परिषदेमध्ये इतर म्हणजे प्रत्येक नागरिक असतील किंवा कोणीही असेल, हे पुस्तक मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी विक्री होताना आपल्याला पाहायला मिळते. या धम्म परिषदेमध्ये पुस्तकासोबतच मूर्त्यांची सुद्धा या ठिकाणी स्टॉल लागलेले आपल्याला पाहायला मिळतात. वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या आहेत. हे गौतम बुद्धाची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हातात संविधान घेऊन ही सुंदर अशी मूर्ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आपल्यासोबत ज्यांनी हे सगळं काही मूर्त्यांचा स्टॉल लावलेला आहे ते आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, कुठून आल्या आणि ह्या ज्या मूर्त्या आहेत ते तुम्ही कुठून आणता?
जय भीम सर्वांना. आम्ही ह्या मूर्त्या मुरादाबाद आणि अलीगड, मी यवतमाळवरून आलेली आहे.
तुम्ही कुठून आल्या? हां
आमचं स्टॉल हे दरवर्षी असते.
हां
जवळपास 15 वर्ष झाले आम्ही इथे स्टॉल लावतो आणि ह्या मूर्त्या अलीगड आणि मुरादाबाद इथून येतात.
हां.
कशा प्रकारची रेंज असते आणि कशी विक्री होत असते एकंदर, म्हणजे की या धम्म परिषदेमध्ये अनुयायी येत असतात, कशा प्रकारे विक्री होत असते?
विक्री चांगली होते. म्हणजे वेटनुसार याचंही रेट असते. वजन वाढलं की पैसे वाढतात.
पैसे वाढतात. बरं, किती वजनापासून आपल्याजवळ आहे?
आणि 400 रुपयापासून तर 70,000, 1 लाख अशापर्यंत मूर्त्या आहे आमच्याकडे.
असल्या मूर्त्या आहेत. ही आपण सुंदर अशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती या ठिकाणी दिसते. साधारण ही किती वेटची आहे आणि या ज्या मूर्त्या आहेत ह्या किती वेटच्या आहेत आणि किती रुपयापर्यंत विकल्या जातात?
ती फायबरची आहे, त्याच्यामुळे त्याच्यात वेटचा काही विषय नाही.
हां,
त्याचा एक रेट ठरलेला आहे.
कोणकोणत्या प्रकार फायबर आणि दुसऱ्या कोणत्या प्रकारच्या मूर्त्या आहेत?
फायबर आणि पितळ दोन प्रकारच्या मूर्त्या विकतो आम्ही.
पितळ. ओके.
आणि बाबासाहेबाच्या मूर्तीची किंमत आहे ती 5,000 रुपयाला आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गौतम बुद्धाच्या ह्या दोन तर मूर्त्या दिसतायतच आहेत, पण ह्या सोडून दुसऱ्या कोणकोणत्या मूर्त्या आहेत?
शिवाजी महाराजांची आहे, महात्मा ज्योतिबा फुलेंची आहे, स्तंभ आहेत, हत्ती आहे आणि मेणबत्ती अगरबत्ती स्टँड आहेत.
हां,
बस.
आपण जर पाहिलं तर इथं वेगवेगळ्या ठिकाणच्या मूर्त्या दिसतात. महत्त्वाचं म्हणजे हा स्तंभ या ठिकाणी आहे आणि सत्यमेव जयते यावरती डाव आहेत, हत्या आहेत आणि शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील आणि गौतम बुद्ध यांच्या मूर्त्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. कॅमेरा पर्सन जयसह मी नितीन नरवाडे, Namaste Nanded.